राष्ट्रगीत म्हणण्यासाठी इकडे यायचं. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय अरुण शांताराम बांगर यांचा आज वाढदिवस आहे. पण आपण ऐका ना, त्यांचा आज वाढदिवस आहे. सर्वांच्या वतीनं अमर नवरत्न मित्रमंडळ, अमर गणेश मित्रमंडळ, शंभू महादेव सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. चला, केक कापताना फक्त टाळ्या वाजवायच्या. हा रिटायरमेंटचा केक आहे, त्यामुळे कोणतं गाणं नाही आपल्याकडे. चला, टाळ्या वाजवा फक्त. भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान जय जवान. वंदे वंदे वंदे. त्यांच्या दहावीच्या बॅचच्या एक विद्यार्थ्यांना विनंती आहे, त्यांनी केक भरवायचा. चला, एकच या फक्त. चला पटकन, कुणी एक जण चला या, आपल्याकडे वेळ नाही जास्त. चला उठा पटकन या. आणि यानंतर 1999ची बॅच सन्मान करण्यासाठी यायचे पटकन. चला, पाचच सन्मान होतील. चला, उशीर लावू नका. मी ज्यांचा नामोल्लेख करेन त्यांनी यायचे. फोटोग्राफर जास्त वेळ नाही लावायचा. ये या पटकन या. चला पटकन घ्या. चला फोटोग्राफर फ्लॅश मारा तर चला. हा झाल्यानंतर सौ दीपाली शरद बांगर आणि शरद लक्ष्मण बांगर यांनी आपला सन्मान करून घ्यायचा आहे. यांच्यानंतर त्यानंतर ग्रामपंचायतच्या वतीने सन्माननीय मदन शेठ पांडुरंग मोकरकर हे गुलाब पुच्छ देऊन सन्मान करतील. ओके, चला मदन शेठ.
चला, ग्रामपंचायतच्या वतीनं दीपक शेठ पोखरकर, मता शेठ आणि अरुण शेठ बांगर. चला चला, बाकीचे खाली चला. हे बा, उशीर झालेला आहे, फोटोग्राफर जास्त टाइम नका लावू, चला. चला पूजिताई, ग्रामपंचायतचा उल्लेख केला मी. चला चला, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य चला. ए, चला. हो, चला चला, फोटोग्राफर ओके मग चला चला. ओके, चला. ए, तुम्ही वेळ नका लावू.
ते काय असतं नाव येतं मध्ये मध्ये?
कोणतं?
लाईव्हला आहे का तुम्ही?
हम्म.
हां.
ए,
<laughs>
तिचं नाव काय रे? चला, सर्व मान्यवरांचा धन्यवाद. चला या खाली चला. चला दीपक शरद बांगर आणि दीपाली चला, उशीर लावू नका चला. त्यानंतर विजय पोखरकर सपत्नीक चला. त्यानंतर तुषार पोखरकर सपत्नीक, तुषार बांगर, आणि त्यानंतर जगन्नाथ गोखराळे सपत्नीक, आणि नंतर आकाश वायल चला. एवढे सन्मान होतील आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल. चला सरस्वती गोखराळे. चला बा. घ्या चला, पटकन चला. स्पीकरवाले जी बाहेरची सतरंजी ना रस्ते वापरायचे चला स्पीकरवाले. हो ताई, हो थांबा तुम्ही जरा, नंतर निवांत करा. आपल्याला राष्ट्रगीत घेतलं करायचे शाळेचे. काय होते, जेवणाला उशीर झालेला आहे, तुम्ही बसा. चला पटकन चला. हो चला लवकर तुम्ही. थांबा जर 2 मिनिट थांबा, राष्ट्रगीत होणार. थांबा 2 मिनिट थांबा, राष्ट्रगीत द्या. सई चला, सई बांगरकडे पुढे या चला. या ठिकाणी राष्ट्रगीत होईल, त्यानंतर सर्वांनी जेवणाचा कार्यक्रम याची नोंद घ्यायची. चला
इकडे बघा, इकडे बाबा शेठ. रामकृष्ण रामकृष्ण, जय जवान जय किसान. अनिल शेठ.
हे पहा, सर्वांचे सन्मान होतील. पहिले राष्ट्रगीत होऊ द्या, नंतर आपण सन्मान घेऊ.
राहुल शेठ, जय जवान जय किसान. जय हिंद. जय हिंद. बाळूदादा जय हिंद.
चला घ्या फोटोग्राफर चला. चला यानंतर बांगर परिवार, अमोलचे सासरे मेवणे चला. आणि नंतर थांबा सगळ्यांनी, आता राष्ट्रगीत होईल. एक मिनिट थांब जरा.
Nowshera, Punjab, Jammu and Kashmir,
घ्या बरं आता चला.
Quota, Poonch,
चला ओके. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभे राहायचं. चला या ठिकाणी सय्या अविनाश बांगर राष्ट्रगीत म्हणणार आहे.
Dehradun,
चला चल लवकर चला.
Kargil.
हॅलो,
सर्वांनी राष्ट्रगीत म्हणायचे बरं का सही बरोबर.
सगळेजण म्हणू शकता.
विश्राम, एक साथ सावधान, राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
भारत माता की माता की. ए हे बघा,
शूटिंग चालली काय? जय हिंद, जय हिंद.
हे बघा, रस्त्यावरती चटई राहायची पाहिजे स्पीकरवाले, आणि पुरुष रस्त्यावरती बसतील आणि पुढे वाट्यावर बसतील आणि महिलांनी याच ठिकाणी बसायचे. महिला आणि ज्यांना बक्षीस, ज्यांना अमोलचा सन्मान करायचा त्यांनी व्यासपीठावर यायचं. चला चला, अमर नवरात्र मंडळ, अमर गणेश मंडळ वाढपाचं काम करत चला. अमर नवरात्र मित्रमंडळ, अमर गणेश मित्रमंडळ, जे सर्वांना विनंती आहे, वाटेवरती जागा आहे. या ठिकाणी माजी सैनिक आंबेगाव तालुका यांचा ग्रुप फोटो काढायचा. चला फोटोग्राफर यांचा एक फोटो घ्या.
वाट्या वाट्या बसा, वाढायला चला, वाढायचं नियोजन करा. चला, काही वाट्यावरती बसा, तिकडं महिलांनी इथेच बसा. चला आकाश वाये, आपण अमोलचं सामान करण्यासाठी व्यासपीठ आहे. चला हे बा, महिलांनी इथेच बसून घ्यायचं. चला, आणि ज्या महिलांना जागा नसते त्यांनी इकडे बाहेर जावं रस्त्यावरती. वाढपे मंडळी चला, बाहेर घ्या पटकन. चला
बरं आहे, बरं. रामकृष्ण रामकृष्ण हरी. जय हिंद. जय हिंद.
चला, सर्वांना विनंती आहे, पानं पटकन घ्या. चला पानं. शरद बांगर थोडा तिकडे लक्ष द्या. चला बोला ना आपली, चला सरी बोला, चला रोज पटकनी. पाण्याची पेशा गणेश बांगर, लव बांगर, चला चला वाढायसाठी चला. आपण नंतर करू, सन्मान नंतर करू. सन्मानासाठी आपल्याकडे पूर्ण रात्र आहे. चला
ए मनीष, तर एक सिंगल पोर्ट्रेट घे, 2x. ग्रुपचा घे आमच्या.
तुम्ही फोटोग्राफर जरा पुढे या, पुढे उसा जरा, यांना मागे सारा थोडं.
हो झालं का?
ए, थांब, थांब, दोनच मिनिटं.
अरे सॉरी सॉरी, हो घ्या पटकन मुलं.
आमच्या टीमचा होते चालू.
ओके.
सगळ्या टीम मध्ये आहे.
हा, अरुण सारखं तुम्ही सगळे घ्या. आज तुम्ही सोडतच नाही. ग्रामपंचायत आहे, फौजी आहे, सगळे तुम्ही.
सगळ्या टीम मध्ये आज.
हा ना, हा हा.
चला थोडं पत्राला या इकडे, बाहेर या पहिलं, बाहेर.
हॅलो.
ए मुलांना बाहेर या पहिलं.
हॅलो. गणेश शेठ, श्रीकांत पोखरकर.
मित्रमंडळ बाहेर पत्राला घेऊन चला.
हॅलो.
झालं का? हो, आम्हाला वाढायचं, आम्हाला पटकन जाऊ द्या.
हॅलो, श्रीकांत पोखरकर.
चला चला.
आपला असा नंबर नाही लावला, आपला पण नंबर येतो.
सन्माननीय शांताराम तुकाराम गावडे आपण उपस्थित, आपलं सरचे स्वागत. आपण अमोलचा सन्मान करायचा आहे.
Hello hello check hello hello. Aditya Bangar, आपण ताबडतोब मंचाशी संपर्क साधायचे.
अ चंदूभाऊ, अ चंदूभाऊ, अ एक मिनिट.
तसेच कामटे.
सुनील बाणखेले कोण आहे तुमच्या? सुनील बाणखेले बोलव ना इकडे. तिकडे कुठे गेले का? बोलव इकडे त्यांना. हो सर इकडे. हो जेवण जायचं का?
सरपंच
तुम्हाला बाणखेले कोण जावा हे एकदा.
तुमच्या काठीवर चालतं काय लागलंय का?
ऑपरेशन केलंय गुडघ्याचं.
कधी?
आता 3 महिने झाले.
तीन कशामुळे केलं?
ए वाढू नको, लक्ष दे.
ते झालं होतं.
पाण्याची पिशवी घे म्हणा, पाण्याची पिशव्या, पाण्याची पिशव्या घ्या जरा बाकीची पोरं.
किटली पडली होती ते.
बारकोय ते पाण्याची पिशव्या बघ, दोन पिशव्या भरल्या, ते पाण्याची पिशव्या घ्या.
आता बरं आहे.
कसं आणा आपण देऊ नंतर.
बरं बरं बरं.
लहू पाणी घ्या ना, पाणी. सर्वांनी व्यवस्थित वाढायचे. पावले हाताला पावले जरा. ते जास्त बाहेर रे बाहेर.
इकून जा, इकून जा, असं लाईन आहे.
किरण पोखरकर स्वीट आयटम करते कोण आहे? किरण पोखरकर sweet item.
हो, तिथं महिला तुम्ही ते स्वीट आयटम वाढा ना, तिथं महिला बसले त्यांनी.
ए पोटभर जेव बर का.
स्वीट आयटम बाहेर घेऊन जा, स्वीट आयटम पटकन.
नाही नाही, तुम्ही जेवू या. पाहुण्या माणसाला पहिले जेव घालायचं.
महिलांना विनंती आहे, जेवायला बसून घ्या.
रामकृष्ण रामकृष्ण.
बिजू, ए बिजू, कांदा दे इकडे, काकडी दे इकडे, कांदा दे. पटकन झालो त्या पंक्तीला गेला.
पावन पावन पाव पाव.
लाडूच्या दोन तीन भाज्या वाढवा लाडूच्या.
लाडू गेलेत ना.
किरण पोखरकर, लाडूचे बॉक्स आणले बाहेर. कांदा काकडी घेऊन या पटकन चला.
रामकृष्ण राम रामकृष्ण.
पोरांनो बाहेर लक्ष द्या रे. ए पोरांनो बाहेर लक्ष द्या ना.
आता माझं <laughs> बरोबर सांगतो सांगतो. हे दादा इथं पावाड पावाड.
गुलाब साहेब, गुलाब साहेब आहे व्यवस्थित? पाण्याची पिशवी आले का बाहेरच्या मान्यवर विनंती आहे, सावकाश यावा. एखादा जर चुकून आयटम लेट आला असेल तर नंतर येण्याची नोंद घ्या. Happy birthday to you Arun भाऊला 1999ची भेटच्या वतीनं, पोखरकर वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि चव्हाणाच्या सर्व महिला भगिनींच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे इथं पावाड पावाड.
जो हजारों साल, साल के दिन हो 50 साल. बाहेर. पाणी पाणी पिशवी तिथं.
ए दादा, इथं काकडीवर काकडीवर.
बाहेर पाण्याची पिशवी. ते पाण्याच्या पिशवी तिथे बघ, ते बासरी घेऊन तिथे बास्केट बघ.
समीर, इकडे काकडी वाढ, काकडी.
आनंद आले की गावाला आले ना?
आले का पाहू?
सर्वांनी सावकाश शांततेत जेवा.
पोटभर जेवा. मनोहर शेठ, पोटभर जेवा.
नितीन.